सर्वांना नमस्कार. 1 ते 100 पर्यंतचे अंक प्रभावीपणे शिकवण्यासाठी आपल्याला हे आगपेटीच्या 6 आगपेट्या लागणार आहेत. यालाच आपण माचीस म्हणतो किंवा काडीपेटी पण काही जण म्हणतात त्याला. ही अशा 6 आगपेट्या लागणार आहेत. या 6 आगपेट्यातील काड्यापासून आपण हे 10 10 10 काड्याचा एक गठ्ठा असे 10 गठ्ठे केलेले आहेत आणि या 45 रिकाम्या काड्या ठेवलेल्या आहेत. चला तर आता आपण या साहित्याच्या साहाय्याने अंक कसे शिकायचे ते आपण पाहणार आहोत. आता आपण 1 ते 10 हे अंक शिकणार आहोत. सुरुवातीचा अंक 1 आहे. या ठिकाणी आपण एक काडी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर 2 अंक आहे. आता आपल्याला या ठिकाणी 2 काड्या ठेवायच्या आहेत. ही 1, 1 आणि ही 2. त्यानंतरचा पुढचा अंक आहे 3. आता ही काडी ठेवताना हे पहा, ही 1, 2 आणि हे 3. 3 अंकाच्या समोर आपण 3 काड्या ठेवलेल्या आहेत. पुढचा अंक आहे 4. 1, 2, 3 आणि 4. हे पहा, 4 4 काड्या. पुढचा अंक आहे 5. आता इथं आपल्याला 5 काड्या ठेवायच्यात. 1, 2, 3, 4 आणि हे 5. पुढचा अंक आहे 6. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. या सगळ्या मिळून ह्या 6 अंकाच्या समोर 6 काड्या ठेवलेल्या आहेत. पुढचा अंक आहे 7. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. हे पहा, 7, ह्या एकूण काड्या 7. पुढचा अंक आहे 8. 1, 2, 3, 4, 6, 7 आणि 8. 8 अंकाच्या समोर 8 काड्या ठेवलेल्या आहेत. पुढचा अंक आहे 9. तर 9 काड्या ठेवायच्या तिथं आपल्याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हे 9. 9 अंकाच्या समोर आपण 9 काड्या ठेवलेल्या आहेत. तर शेवटचा अंक आहे 10. आता शेवटचा अंक आहे 10. तर इथं आपल्याला 10 काड्या ठेवायच्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता इथं 10 काड्या झालेल्या आहेत. एकक 10 काड्या झाल्यात. तर 10 काड्या झाल्या किंवा 10चा गठ्ठा झाला की तो दशक बनतो. म्हणून आता काय करायचं, ह्या 10 काड्याचा आपल्याला गठ्ठा बांधायचा. ह्या 10 काड्या उचलून घ्यायच्या, बाजूला ठेवायच्या आणि याचा काय करायचा आहे, गठ्ठा बांधायचा आहे. आणि हा आपण गठ्ठा बांधला, 10 काड्याचा आपण हा गठ्ठा तयार केलेला आहे. आता हा 10चा गठ्ठा एक गठ्ठा झाला म्हणजे एक दशक. आता हे एकक आणि दशक, उजव्या बाजूला जे आहे ते एककची रांग आहे आणि डाव्या बाजूला दशक. आता हा 10 काड्याचा गठ्ठा एक दशक तयार झाला, तो आता दशकच्या घरामध्ये इकडं आला. हे पहा, हे 10 काड्याचा एक गठ्ठा झाला म्हणून तो दशकच्या घरात आला. तो आता एक दशक झाला, एक दशक. आता इथं शून्य का लिहिलं? कारण आता 10 काड्याचा गठ्ठा बांधला, आता एकही काडी शिल्लक राहिली नाही, म्हणून इथं काय लिहिलं आपण? शून्य. अशा प्रकारे आपण 1 ते 10 या संख्येचा सराव केलेला आहे. आता आपण याचे वाचन करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 1 दशक 10.